aditya thackarey.
aditya thackarey.
अहो पाहिजे, बाळासाहेबांची पुण्याई आहे, तोच पाहिजे. जर नाही कामं केली तरी तोच पाहिजे.
मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे, काही केलेलं नाही यांनी.
आदित्य ठाकरे साहेब असतील किंवा sandip deshpande साहेब असतील किंवा मुरली देवरा साहेब असतील, यांनी कोळीवाड्याचा विकास करणं गरजेचं आहे.
आगामी विधानसभा निवडणुकीत लक्षवेधी मतदारसंघांपैकी एक असलेला मतदारसंघ तो म्हणजे वरळी मतदारसंघ, कारण इथून उद्धव ठाकरे यांचे सुपुत्र आदित्य ठाकरे हे उभे आहेत आणि यांच्याच विरोधात भाजपचे milind devra आणि अ, मनसेचे sandip deshpande देखील उभे आहेत. तर अ, हा वरळी मतदारसंघ जो आहे तो शिवसेनाचा गड मानला जातो. तर आता ह्यावेळेस अ, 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 तीनही जे उमेदवार आहेत ते वरळीतले नसून बाहेरचे आहेत. तर यावेळेस याकडे लक्ष लागलेलं आहे की यावेळेस अ, अ, आदित्य ठाकरे बाजी मारणार, आपला गड राखणारा शिवसेनेचा, की मनसेचे उमेदवार आणि अ, भाजपचे उमेदवार आपली बाजी मारणार. चला अ, कोळीवाड्यातल्या जनता जनतेकडनं जाणून घेऊयात काय त्यांचं मत आहे. काका, काय वाटतं कोण जिंकून येईल?
बोलू शकत नाही बाबा.
काय वाटतंय, milind devra येतील, sandip deshpande येतील, आदित्य ठाकरे येतील?
काहीच नाही माहिती.
काहीच नाही.
आदित्य ठाकरे.
का असं आदित्य ठाकरेच का पाहिजे?
हा, अहो पाहिजे, बाळासाहेबांची पुण्याई आहे, तोच पाहिजे.
आदित्य ठाकरेच का पाहिजे?
जर नाही कामं केली तरी तोच पाहिजे, दुसऱ्यावर विश्वास नाही. पण आज ना उद्या तो करणार काम आदित्य ठाकरे, असं आहे.
कोण जिंकून येईल?
सेम नवरा बायको आहोत आम्ही, म्हणून सेम मत आहे आमचंही तेच. हा, आदित्य ठाकरेच.
हे बघा, जा- झालं ना सहा मतं आमचे आहेत ना, आठ मतं अजूनपर्यंत बाळासाहेबांनाच. भले आता निशाणी बदलली तरी तेच आहे आमचं आहे. कोणाला देणार होता मुलगा भागात मतदान करतो तेच. आता उद्धव ठाकरे ना मशाल, असं आहे.
milind devra. milind devra.
milind devra का पाहिजे?
अपने पहले का नेता है, अच्छा है, काम करता है.
काँग्रेस पाहिजे, ज्यांनी जन्मभूमी दिली मिळून तो पाहिजे. बाकी आम्हाला कोण नको आहे, आमचं काय केलं नाही.
aditya thackarey.
आदित्य ठाकरे का? आदित्य ठाकरेच का?
ह्या एरियामध्ये पहिल्यापासून आहे ते आणि त्याचे काम त्यांचे चांगलं आहे.
विकास कामं झाली आहेत का? विकास कामं झाली आहेत?
हो, काम झालं.
झाली आहेत.
काय काय झालं ते विचारू नका, पण काम झालं.
काम झाले.
मेरे को तो लगता है bjp जीतेगा.
bjp जीतेगा
शायद, आना चाहिए, क्योंकि देश का उन्नति उसमें ही है. देश का उन्नति उसी में ही है. जैसे आगे चल के थोड़ा अपने इंडिया को और भी अच्छा बनाए, बस.
मैं तो पॉलिटिक्स फॉलो नहीं करता उतना, but I guess aditya thackarey.
क्यों ऐसा क्यों लग रहा है?
Because he is वो यंग है एंड लाइक उनका बहुत सपोर्ट है इधर, तो I feel.
मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे, काही केलेलं नाही यांनी.
आता मागील पाच वर्ष आदित्य ठाकरे हे अ, इथले
तेच आदित्य ठाकरेंनीच काहीही केलेलं नाही.
मी स्पष्ट बोलणारा आमदार असो नाही तर खासदार असो, मला काय घेणं देणं नाही.
बोला ना, इतके वर्ष झाली काय केलं नाही, काय करणार? हे निवडणूक येणार जाणार, त्याच्यात काय आहे?
आदित्य ठाकरे.
आदित्य ठाकरेच का पाहिजे?
पाहिजे म्हणजे आम्हाला काय अं, हप्त्यातून दोनदा असतात, येतात इकडे जातात. अजून बोला.
अजून काही समस्या?
समस्या म्हणजे काही कामं थोडी थोडी करतात.
तर बघा, शिवसेना आली पाहिजे.
शिवसेना कोणती?
आता शिवसेना, आता बघा, ते आपल्या एरियामध्ये तर हेच चाललंय आपला हे उद्धव ठाकरे साहेबाची.
आदित्य ठाकरे.
अच्छा अच्छा.
बरं, आदित्य ठाकरेच का पाहिजे?
आता बघा, हिंदू राष्ट्र ते पाहिजे आपलं, शिवसेना आले पाहिजे आपलं, शिवसेना समजा शिवसेना.
शिवसेना.
aditya thackarey साहब.
क्यों ऐसा?
नहीं, ऐसा लग रहा है, लोग बार बात करते हैं ऐसा.
अच्छा.
मुळात अ, मॅडम, कोण जिंकून येईल तो प्रश्न बरोबर आहे तुमचा, पण गेली माझा आता वय आहे जवळजवळ साठ वर्ष, गेली कित्येक वर्ष आम्ही इथे ऐकतोय की कोळीवाड्याचा विकास व्हायला पाहिजे, विकास व्हायला पाहिजे. इथे पूर्वी एकोणीसशे पंच्याण्णवच्या अगोदर सी पी आयचे नगरसेवक होते कॉम्रेड मणिशंकर कवटे, यांनी एकोणीसशे शहात्तरमध्ये कोळीवाड्यासाठी विकास योजना आणली होती आणि त्यावेळी प्रभाकर कुंटे गृह निर्माण राज्यमंत्री होते, शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री होते. त्यावेळी अशी स्कीम होती की भाडेकरूंना एकशे ऐंशी एरिया आणि घरमालकांना त्याच्या तीन पट, रा जेवढे आहेत त्याच्यापेक्षा तीन पट मिळणार होती. पण ती स्कीम राबवली राबवली नाही, ती बारगळली आणि त्याच्यामुळे कोळीवाड्याचा विकास झाला नाही. आणि कोळीवाड्यामध्ये त्याच्यामुळे आत्तापर्यंत पंच्याण्णवच्या नंतर अतिशय अनधिकृत बांधकामं झालेली आहेत आणि भाडेकरू जे आहेत ते अक्षरशः दहा बाय दहाच्या खोलीमध्ये, दहा बाय बाराच्या खोलीमध्ये अक्षरशः मुठीमध्ये जीव घेऊन ते राहत आहेत. काही त्यांना सुविधा नाही, टॉयलेटची सुविधा नाही, बाथरूमची सुविधा नाही बऱ्याचशा ठिकाणी, काही ठिकाणी आहे, काही ठिकाणी नाही. आणि जेवढे जे आहेत ड्रेनेजची जी लाईन ही मेन लाईनला जोडलेली आहे, समुद्रामध्ये सोडलेली आहे. तेव्हा कोळीवाड्याचा कोण विकास करणार, कुठला आमदार, त्याच्यावर त्यांनी ते फोकस करायला पाहिजे. आदित्य ठाकरे साहेब असतील किंवा sandip deshpande साहेब असतील किंवा मुरली देवरा साहेब असतील, यांनी कोळीवाड्याचा विकास करणं गरजेचं आहे. आणि इथे जवळजवळ कोळी लोकसंख्येपेक्षा भाडेकरूंची लोकसंख्या जास्ती आहे. मग त्याच्यामध्ये आगरी आहेत, भंडारी आहेत, मराठा समाज आहेत, उत्तर भारतीय आहेत, तेलुगू आहेत, तामिळ आहेत, इतर समाजाचे भरपूर लोक आहेत. म्हणजे काही लोकांना वाटतं कोळीवाडा म्हटल्यानंतर कोळी समाज, तसं नाही. इथे जवळजवळ ऐंशी टक्के भाडेकरू इतर समाजाची लोक आहेत.
तर आज मी वरळीच्या कोळीवाड्यात उभी होते आणि इथे अ, ल- काही लोकांनी सांगितलेलं की विकास कामं झाली नाहीत आणि अ, त्यांना जेव्हा मी प्रश्न केला की कोण निवडून येईल तेव्हा ते सांगितले की आदित्य ठाक- ठाकरे येतील किंवा काही लोकांनी सांगितलं bjp चे milind devra येतील, काही लोकांनी सांगितलं मनसेचे sandip deshpande येतील. अशी संमिश्रित प्रतिक्रिया जी आहे ती आपल्याला या वरळी मतदारसंघात मिळालेली आहे. इथे तिरंगी लढत होत आहे आणि याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे की उद्धव ठाकरेचे सुपुत्र आदित्य ठाकरे जे आहे ते आपला गड राखणार की milind devra bjp चे आणि मनसेचे sandip deshpande याचे ते- ते बाजी मारणार, याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. कॅमेरा पर्सन जिग्नेश पोहेकर सोबत मी वैष्णवी, टाईम महाराष्ट्र, मुंबई.